प्रचार सभेला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब, आमचे ज्येष्ठ नेते के के शिंदे साहेब, ज्यांच्या पत्नी ह्या नगर परिषदेला उभ्या आहेत आणि ते माजी अध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब, आपल्या या भागाचे हाजी अबू अली साहब, आमचे मित्र मुख्तार भाई, आवेज भाई, मुन्ना भाई शेख आणि जुबेर पठान, पाशा शेख, सलीम भाई शेख, सैफल भाई शेख, अकबर भाई, त्या पठान शम्मी खान, संजय जी खंडेलवाल, शेख मेद भाई, महमूद भाई राहुलीकर और हमारे अभी जो बोल रहे थे वो हमारे भारतीय जनता पार्टी के नेता पवन जी और अपनी उम्मीदवार मैना फातिमा शेख मॅडम आणि मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी, समोर उभे असलेले आमच्या मोठ्या संख्येनं आमचे मुस्लिम समाज भाई, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, मित्रो, आझम कॉलनीत मला वाटतंय ही पहिली जाहीर सभा होत आहे आणि या सभेला प्रचंड अशी गर्दी आपण केली, पण या गर्दीचं रूपांतर मतदानात व्हावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो. आणि मला खात्री आहे की गेली अकरा वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या बळावर या हिंगोली विधानसभेचा मी आमदार आहे आणि या मागील पाच वर्षात मंचावर असलेले आमचे बाबारावजी बांगर हे सुद्धा या नगराचे अध्यक्ष होते दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस. हा आमचा कालखंड दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हा काळ आपण अनुभवला. मी आपल्याला एक प्रश्न करणार आहे, आम्ही जर या अकरा वर्षात एकही जातीवादक विधान केलं असेल का, अशी सुद्धा नम्र विनंती आपल्याला करतो.
तर एकही मत तुम्ही आम्हाला देऊ
पण मित्रो, अभिमानानं सांगतो, आम्ही जात पात धर्मभेद पक्षभेद विसरून गेली अकरा वर्ष या विधानसभेची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. बाबारावजीने सुद्धा पाच वर्ष नगराची सेवा करण्याचं काम केलं. या सेवेत कधी भेदभाव आम्ही केला नाही, कुण्या जाती धर्माला आम्ही कमी लेखलं नाही, त्यांचा मान सन्मान राखण्याचं काम आम्ही लोकांनी केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो मित्र, आम्ही कोण्या जातीचे, आम्ही कोण्या धर्माचे, आम्ही कोण्या पक्षाचे, आम्ही कोणत्या विचाराचे हा विचार करू नका. तुमच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आपल्याला जे लागल ते देण्याची ताकद केवळ माझ्यात आहे मित्र. कारण देशाचे प्रधानमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्या समस्या मला सोडवायच्या. पुन्हा मी चार वर्षांना आपल्याला मत मागणार येईल, त्यावेळेस तुम्ही प्रश्न करणार की तुम्ही तर आम्हाला मोठी आश्वासन दिली होती आणि नगर परिषदेचे मत तुम्ही आमच्याकडून घेतले आणि पुन्हा तुम्ही आम्हाला तोंड दाखवलं नाही, आमचे प्रश्न तुम्ही उपस्थित केले नाही, सोडवले नाही, म्हणून त्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलणार. मी आपल्याला सांगणार मित्र, आपली जी वस्ती आहे आझम कॉलनी, या वस्ती एकही घर रेग्युलर नाही. तुम्हाला कधी घरकुल मिळतं का? मंजूर झालं तरी बी सांगा, पलीकडे घरकुल तुम्हाला देते का नगर परिषद? म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, आपल्याला रेग्युलर सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. कोर्टाचा जो काही निर्णय झाला होता त्या कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा चॅलेंज आपल्याला सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आपलं हे सर्व नगर रेग्युलर करून देण्याची जबाबदारी मी आज आपल्यातून घेतो. आपल्याला कधी वाटणार नाही की भारतीय जनता पार्टीचा या नगराचा अध्यक्ष झाला आणि आमचं काम कोणतंच केलं नाही. म्हणून आपल्याला मी सांगणार आहे मित्र, आपण चिंता करू नका, आमच्यावर एकदा विश्वास करा. आम्ही तुमच्या जातीचे धर्माचे समजून आमच्यावर एकदा विश्वास करा की आपली माणसं आहेत ही आणि तुमची सर्व कामं मला करायची. इथं अंगणवाडी आपल्या उर्दू मुलांसाठी पाहिजे होती, उर्दू तालीम आपण त्या लहान मुलांना दिली पाहिजे. उर्दू ती लहानपणी शिकली तर पुढच्या वर्गात ती उर्दू चांगलं शिकू शकतात. आणि जात पात धर्मभेद मित्र कशासाठी आम्ही मराठा संस्कृत कशासाठी शिकतो की आमच्या भगवद्गीतेचं ज्ञान आम्हाला व्हावं. तुम्ही उर्दू कशाला शिकता की बाबा आमचा जो पवित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं आम्हाला ज्ञान व्हावं, त्यासाठी हा उर्दूची तालीम देणं आवश्यक आहे. म्हणून मित्र माझ्या आमच्यावर एकदा विश्वास करा. बार बार आम्ही तुम्हाला दुसऱ्या वेळेस तुम्ही पळत येऊन आम्हाला म्हणणार की आमदार साहेब आमच्याकडे येऊ नका, आम्ही तुमचे सगळे मताच्या मत आम्ही तुम्हाला देणार आहे.
त्याचबरोबर नाली बांधकाम आपल्या भागात नाही, आपल्या भागात डीपी रोड नाही, त्याचबरोबर लाईटाची व्यवस्था नाही, वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या संदर्भात आपल्याला कुठलं माहिती नाही. हा जो मेन रस्ता केला, मी दोन हजार चौदाला आमदार झाल्याबरोबर हा मेन रस्ता मी केला, पण तुमचा नगरसेवक मागचा कोण होता तो म्हणता मी केला. अरे महाराष्ट्राचं सरकार माझं, मी आमदार, बाबारावजी नगर परिषदेचे अध्यक्ष, आणि तुम्ही कोण रस्ता करणार? मी हा रस्ता केला, इथला पूल सुद्धा मी केला. मी पुन्हा एकदा आपल्याला अभिवचन देतो की आपले प्रश्न अनुत्तरीय राहिलेले, आपल्याला कित्येक केवढ्या मोठ्या बिल्डिंगी बांधल्या, दोन दोन तीन तीन मजली, पण तुमच्याकडे एखादा कागद आहे का? आमच्या काही गरीब माणसाच्या झोपडपट्ट्या पलीकडे आहे, त्या भागात रस्ते झालेत का? त्या भागात लाईटची व्यवस्था आहे का? या सगळ्या गोष्टीची जाण आणि आठवण आम्हाला आहे, त्यामुळे आपण चिंता करू नका. अकरा वर्षाच्या कालखंडात आपण कधी माझ्याकडे एखादं शिष्टमंडळ घेऊन आले नाही, पण आज हे सर्व शिष्टमंडळ आमच्याकडे त्या आशेनं पाहू लागलंय की आमदार हा अकरा वर्ष झाले आपला आमदार आहे, आणखी चार वर्ष मी आपला आमदार आहे. या चार वर्षाच्या कालखंडात तुम्हाला एका वर्षाच्या आत तुमचं जरी रेग्युलर नाही करून दिलं तर तुमच्या भागात पाय पण ठेवणार नाही, ही आज आजच्या प्रसंगी आपल्याला जबान देतो. मी एक मराठ्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मराठ्याची जबान ही जबान असते मित्रो. म्हणून आपल्याला सांगणारे आपण सर्वजण बिनधास्तपणे तुम्ही कोणाला तरी मतदान करणार ना, म्हणून आम्हाला आमच्या कमलावर मतदान करा. आणि आम्हाला जर तुम्ही हरवलं, हरू दिलं तुम्ही, तर या शहरात काय होईल आपण सर्वजण जाणता. रेती माफिया कोण आहेत, मटक्याचे बहादर कोण आहेत? अरे आज संतोष बांगर राजरोजपणे मटके चालवतो, राजरोजपणे गुटखा विकतो, राजरोजपणे टिपर त्याची आहेत. त्या रामकंद्रा कदमाच्या दारात वीस पंचवीस टिपर आहेत, ती काय मालवाहतूक टिपर आहेत का? रेती चोरून न्यायची आणि लोकांना कित्येक चढ्या भावाने विकवण्याचं काम हे लोक करू लागली. म्हणून आपल्याला विनंती करणार आहे मित्रो, हे शहर शांती चाहतंय, हे शहर अमन चाहतंय, या शहरात भाईचारा राहायला पाहिजे, त्यासाठी आमचं शहर काम करतंय. एक तरी वारदाता दाखवा अकरा वर्षाच्या कालखंडात कधी हिंदू मुस्लिमाच्या संदर्भात आम्ही बोललो असेल, कधी कुठला दंगा फसाद झाला असेल जातीपातीच्या नावावर. मागच्या एक वर्षापूर्वी आमच्या आजब पलीकडले भाग आपला आपल्या मटन हे तर गोदावरी गोदावरी हॉटेलच्या त्या भागात एकदा असंच आमच्या राठोडच्या घरावर काही पोरं गेले होते, का तर त्यांनी काही पोस्ट धर्माच्या विरोधात टाकल्या होत्या आणि आपली मुस्लिमाची पाच पन्नास पोरं तिथे गेले की आमच्या पोस्ट का टाकल्या म्हणून. आणि मला निरोप मिळाला की काही मुस्लिम आणि हिंदू एका जागी येऊ लागले. मी आपल्या इस्माईल भाईचा मुलगा त्यांना पाठवलं, आमच्या काय नाव त्यांचं, न्यालभाईला आता आपण विचारा की न्यालभाईला मी पाठवलं, न्यालभाई आपण स्वतः जा आणि ती भानगड मिटवा. न्यालभाईना पाच मिनिटात ती भानगड मिटवली आणि मला फोन केला की चिंता करू नका आमदार साहेब, मैं सब मिटा दिया. म्हणून जातीपातीचं राजकारण आम्ही करणारी माणसं नाही. म्हणून आपल्याला एक विनंती पुन्हा पुन्हा करतो की आपण कोणाला तरी बटन दाबणार आहेत, मग एकदा कमळाचं बटन दाबलं तर काय नुकसान तुमचं कोणा होणार आहे का? तुमचा फायदाच होईल. तुमच्या जेवढ्या अडचणी त्या सगळ्या अडचणी सोडवण्याचं काम हा तानाजी मुटकुळे करेल. म्हणून हेच अभिवचन आपल्याला देतो. आमच्या मैदान फातिमा शेख अतीक यांच्या पत्नी सुद्धा या भागात उभ्या आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. आणि बाबारावजी बांगर साहेबांच्या पत्नी अध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. म्हणून या दोन्ही कमळाला मतदान करून एकदा आम्हाला आजमावा, त्या काय करणार आहे ती माणसं, म्हणून एकदा आम्हाला संधी द्या अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहब, आपने बहुत अच्छी बात कही. आजम कॉलोनी वासियों के तरफ से मैं इनको जबान दूं क्या कि हम शेख अतीक शेख लाल के घर वाले जो मिशन कॉलोनी से हम भरघोस मतदान देंगे. भारतीय जनता पार्टी का.
मला पंचवीस हजार रुपये दिले होते, तो सार्थ अभिमान मला पूर्ण आजपर्यंत वाटतो की आमच्या मुस्लिम भाईंना मला आमदार होण्यासाठी आपल्या गरीब माणसाकडून पैसे घेऊन आम्हाला मदत केली.